नागलगाव प्रस्तुत करत आहे विनोदी व भक्तिपूर्ण नाटिका भक्तासाठी हलविला नंदी, भक्तासाठी हलविला नंदी.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली बातें करे दो हरफी.
ओ हो हो, माइंड ब्लोईंग, अमेझिंग. काय मस्त सीन आहे या गावाचा. काय नाव आहे या गावाचं? ओ हो, नागलगाव. काय नागलगावकर, कसे आहात? मस्त शूटिंग होईल या गावामध्ये.
शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव, शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव. आला बाबूराव आता आला बाबूराव, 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 आला बाबूराव आता आला बाबूराव.
ए, कुठून आलास रे तू? कशाला आलास इकडं? काय करायला इथं नागलगावमध्ये?
अरे मी डायरेक्टर आहे.
खाओ माँ कसम.
या नागलगावात तळ्याचा सांडवा भरून वाहत आहे हे ऐकलं आणि शूटिंग करायला आलोय.
ए, येते का रे पोवायला तुला? तुला येते का पोवायला?
नाही हो, पोहायला येत नाही हो दादा मला.
मग का पाण्यात बुडून मरायला आला का रे शेमण्या?
नाही हो भैया, मला तळ्याचा रस्ता सांगा ना भैया, प्लीज प्लीज.
अरे शेमण्या, मरशील उगाच, वाहून जाशील लेंडीला नाही तर बोरगावला.
नाही जाणार दादा, सांगा हो, सांगा की लवकर.
मारुतीचं दर्शन घे आणि सरळ जा, तिथे पिराच्या माळा, तिथे तळ पण आहे आणि टॉनिक पण आहे.
ये गडबड है बाबा.
काय म्हणलं? टॉनिक? टॉनिक म्हणजे काय असतं दादा?
अरे जा पिराच्या माळा, इथून काही कळणार नाही तुला, तिथे गेल्यावर कळेल टॉनिकचं. मायला कुठून कुठून येते आमच्या नागलगावला असले.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
A few moments later.
अरे बाप रे, मारुतीचं दर्शन घेतलो, पानंदीचा रस्ता म्हणला, तिथून वरी आलो. आता काय म्हणत होता, हे पिराचं माळ, हे पिराचं माळ काही संपता संपणार आहे बाबा. वाव, इथं वरून तर गाव तर भारी दिसाले, पण हे तळ तर कुठं दिसना गेले. हे इथं कोणतर बकऱ्या चारू लागले, त्यालाच विचारतो. होय ओ भैया, ओ ते तळ कुठं आहे हो तळ?
अबे नवीन आहेस का नागलगावमध्ये? इथे तळं बिळं काही बी नाही. कोण म्हणले तुला?
हो भैया, एक माणूस भेटला होता मला रस्त्यामध्ये. तो म्हणाला हे सरळ सरळ जा आणि पिराच्या माळला तळ आणि आमचं टॉनिक भेटल म्हणून म्हणून आलो हो.
हा आलं माझ्या ध्यानात. तुला कोणतरी बेवडं भेटाल तर त्यानं तुला येड्यात काढली तर फक्त दारू भेटतं दारू.
खरंच रे देवा, खरंच हे नागलगावचे लोक पागल करून सोडतात. थकलो रे बाबा, थकलो. भैया एक विचारू का, हे दोन बकऱ्या तुमच्याच आहेत का?
कोणती, पांढरी का काळी?
पांढरी सांगा.
पांढरी माझी आहे.
आणि काळी कोणाची आहे?
काळी पण माझीच आहे.
कसला माणूस आहे रे हे. बरं हे सांगा, हे ह्यांना कुठे बांधता बरं पावसा पाण्यामध्ये?
कोणाला, काळीला की पांढरीला?
अरे बाबा काळीला सांग.
तिला होय, घरात पत्रामध्ये.
आणि पांढरीला?
तिला पण पत्रामध्येच.
हा तर सायको दिसायले का रे, पागल दिसायले काय? डोकं गरम करायला आले, अगोदरच थकून बसला तुम्ही. बरं ह्यांना धुताव की नाही? कशानं धुताव?
कोणतीला, पांढरीला की काळीला?
हम्म, चल पांढरीला सांग, सांग लवकर, सांग सांग.
अरे बाबा पाण्याने.
आणि काळीला कशानं धुतास बेटा?
ओय शेठ, तिला पण पाण्यानंच.
अबे एड्या डोक्याच्या, दोघीला पण एकदा सर्व करतात तर काळी पांढरी काळी पांढरी काळी पांढरी, का डोकं खराब करलास? पागल दिसलो तुला? हा पागल दिसलो मी.
अहो फक्त काळी माझी हाय.
आणि पांढरी कोणाच्या मग?
धत तिच्या, ते पण माझीच आहे की हो.
तुमच्या तर हे सगळे नागलगावची एकाच माळाचे मणी आहो. तुला तर सोडणार आहे आता. इकडे इकडे सांग साल्या, सांग तळ्याचा पत्ता सांग, लवकर सांग. गरज लागतो आता, जीव घेतो आता तुझा. सांगणारच का नाही?
अहो सोडा हो सोडा, इथून सरळ जावा. इथून सरळ गेल्यावर महादेवाचं मंदिर आहे, त्याच्या मागे तळं आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
कसा आलास आता वटणीवर? पळ इथून, पळ, हट. नाही तर तुझी पांढरी बकरी बी खातो, काळी बकरी बी खातो, तुझे दोन्ही तांगडे तोडतो साल्या. निघडून.
Five minutes later.
ए देवा, कसलं गाव आहे रे हे. एकतर इथं पाय दुखले जात आता. चला तळ तर बघायचं आहे, चला गावात जाऊ. अच्छा, हे मारुती मंदिर आहे का? चला, दक्षिणमुखी मारुती आहे. देवा, कसलं गाव आहे रे. चला पुढे जाऊ. हे चौक आहे. अच्छा अच्छा, इकडं काय निजाम निजामबाई दिसला रे. अच्छा अच्छा, फॅशनच्या वस्तू इकलाली का? बरं बरं, चला. ते महादेवाचं मंदिर कुठं आहे हो? महादेवाचं मंदिर आहे. अच्छा, पुढे आहे. बरं बरं, चला. हे महादेवाचं मंदिर. चला. अच्छा, हे महादेव मंदिर दिसलाले. कोणतर मध्ये आप्पा पूजा करल्यात वाटलंय. चला त्यांनाच विचारतो आप्पाला.
आप्पा, हो आप्पा, काय करायला हो?
अहो, मी पूजा करतोय महादेवाची.
मला रस्ता सांगा ना तळ्याचा, ते सांडवा उलतले मन बघायला जायचंय, थोडं शूटिंग करायचंय.
अहो, जायचंच आहे ना. पहिल्यांदा आरती घ्या, प्रसाद घ्या, आमच्या गावच्या उमापती महादेवाचा आशीर्वाद घ्या आणि निवांत जा.
आप्पा, एक विचारू का? नाही म्हणजे तुम्हाला राग येत नसेल तर, तुम्हाला पूजा करून का फायदा आहे आणि तुम्ही का म्हणून पूजा करता?
तुम्ही फायदा विचारा तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो. फक्त पैसाच कमवणे हा मानवी जीवनाचा खरा लाभ नाही. आत्मिक शांती यातून सुद्धा आपणाला आपल्या जीवनाचा खरा लाभ घेता येतो व मला ते भगवंताच्या पूजेतून साध्य होत आहे. उदाहरणार्थ, कपाळी भस्म लावणे व भगवंताला पाणी घालणे यामागे सुद्धा काही शास्त्रीय व वैज्ञानिक कारणे आहेत. त्याचा आपणाला आपल्या दररोजच्या जीवनात भरपूर लाभ होत असतो.
वा आप्पा वा, तुम्हाला तर खूप नॉलेज आहे बरं का. आपल्या संस्कृतीबद्दल तुम्ही खूप समजावून सांगितलं. पण माझा एक प्रश्न आहे, ज्यांना पूजा येत नाही किंवा जे दिवस रात्र काम करण्यामध्येच व्यस्त राहतात त्या गोरगरिबांनी काय करायचं हो? त्यांना कसं देव भेटेल?
अहो, तसं काही नाही. आपला महादेव फक्त भाव पाहतो. तुम्ही ऐकलंय का, कर्नाटकमध्ये आपल्या महादेवाने आपल्या भक्ताला दर्शन करता यावं यासाठी दगडाचा नंदी सरकवला होता. तुम्ही ऐकलंय का?
अरे बाप रे, आपल्या भक्तासाठी महादेवानं दगडाचा नंदी बाजूला केला. काय नाव होतं त्या भक्ताचं?
त्यांचं खरं नाव तर कोणालाच माहीत नव्हतं. ते फक्त एका सावकाराच्या शेतात नोकर होते. त्यांनी नंदी हलवला म्हणून त्यांचे नाव कर्नाटकात नंदनार हे पडले. नंद म्हणजे नंदी, नार म्हणजे हलवणारा, म्हणून ते नंदनार स्वामी या नावाने प्रसिद्ध झाले.
हो हो, कोण होते हे नंदनाथ स्वामी? आता माझा इंटरेस्ट वाढलाय बरं आप्पा. मला सांगा ना प्लीज, ह्याची स्टोरी सांगा ना मला, सांगा ना प्लीज आप्पा.
ऐ, झाले का नांगरायचं? हो दे लवकर लवकर, उद्या पेरणी करायची आपल्याला.
झालं हो सावकार, थोडंसं थकलो होतो, थोडं बसलो होतो, करतो की लगेच. चल चल बाबा, आपल्या नशिबात मजुरीच लिहिलेली आहे, करून टाकू पटकन. अहो अण्णा, अहो कुठ निघाला हो?
अरे, मी महादेवाला पाणी घालायला चाललोय.
अहो अण्णा, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुमचे महादेव कसे दिसत असतील हो? मला बघायचं हो त्यांना एकदा. पण काय करू अण्णा, कामातून कधी मला मालक सोडत नाही बघा. आज पेरणी, थोड्या थोड्या दिवसामध्ये रासनी, मग बैल सांभाळला. आमची जिंदगी काय अशीच जाते का काय की वाटत आहे बघा. जन्म धकाधकीत आणि सोचण्यातच गेला आमचा. आम्हाला काही देवच मिळायचं नाही वाटलेले या जन्मात तरी बघा अण्णा.
असं काय म्हणताय तुम्ही? आमचे महादेव फक्त भक्ती आणि भावाचे भुके आहेत, तरी ते ब्रह्मदेवापासून राक्षसापर्यंत ते सर्वांना कृपा करतात व ते तुमच्यावर पण करतील.
माझ्यावर पण करतील होय ना? माझ्यावर पण करतील सांगा की. कारण मला तर पूजा पण येत नाही आणि पाठ पण येत नाही. आमचं आयुष्यच असं काम करण्यात गेलेलं आहे. पूजा आणि पाठ कुठून येईल अण्णा आम्हाला?
काही नाही, तुम्ही फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, तुम्हाला ते स्वतःहून बोलतील.
ओम नमः शिवाय, बस एवढंच. हे तर मी आजपासून रोजच जपाय चालू करतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आहा हा हा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आणि अशा प्रकारे एका सावकाराच्या शेतात काम करणारा एक साधारण मजदूर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्रामध्ये इतका तल्लीन झाला की उठते वेळेस, बसते वेळेस, झोपते वेळेस, फिरते वेळेस, काम करते वेळेस त्याच्या प्रत्येक शरीराच्या रोमारोमामधून, त्याच्या प्रत्येक नसामध्ये, त्याच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ही ध्वनी गुंजू लागली. तो दिसायला एक सर्वसाधारण मनुष्य दिसत होता, पण तो एक निश्चल भक्त बनला होता महादेवांचा. आणि याचाच परिणाम असा झाला की एके रात्री तो झोपला असताना स्वयं महादेवांनी त्याला स्वप्नात येऊन आपल्याकडे येण्याचा आग्रह केला. भगवंत म्हणाले, अरे माझ्या प्रिय भक्ता, कधी येणार आहेस माझ्याकडे? ये, मी तुझी वाट पाहतोय. तुला करायचं होतं ना माझं दर्शन, मग कधी येत आहेस वेड्या? मी तर म्हणले नाही की माझे दरवाजे फक्त ज्यांना पूजा पाठ येते त्यांच्यासाठीच उघडे आहेत, तुझ्यासाठी नाही. अरे वेड्या, मी तुझी फक्त भक्ती पाहतो रे. ये, कधी येणार आहेस? उद्याच ये, ये लवकर ये, उठ उठ.
देवा, हे काय होतं? ते काही का असेना, महादेव मला बोलवत आहेत आणि मला गेलंच पाहिजे. पण मालक मला कामावरून जाऊ देणार का बरं? नाही नाही, मला महादेवाच्या दर्शनाला जावंच लागणार आणि मी नक्की जाणारच.
काय रे, आज लई लवकर लवकर काम करलास, काय म्हणा नियोजन आजचं?
अहो मालक, मला महादेवाच्या दर्शनाला जायचंय. मला रात्री महादेव स्वप्नात येऊन दर्शनाला बोलवल्यात आणि मला मंदिराला जायचे म्हणजे जायचंच आता लवकर.
वा रे वा, देवाचा भक्त. आमची जिंदगी गेली गाव पूर करण्यात आणि अभिषेक करण्यात, आम्हाला कधी देव दिसले नाही. तुला बरं दिसलं देव आता. हे सगळं कामचोरी करायची नाटक आहेत बटा.
हे बघा, तुम्ही मला काही पण म्हणा, मला दर्शनाला जायचं म्हणजे जायचंय आणि मी जाणार म्हणजे जाणारच बघा.
जायचंय जायचंय होय तुला? चार दिवसाखाली तुझी आजी वारली होती, त्याच्या पहिले तुझी तब्येत खराब होती, आता महादेव दर्शनाला जायचे आहे. हे सगळे कामचोरी करायची नाटक आहेत बटा तुझे. तुला जायचं असेल तर चाळीस एकर आजच्या आज नांगर एवढं, आणि उद्या तुला कुठं जायचं तिथं जा.
काय म्हणला हो मालक, चाळीस एकर? चाळीस एकर कुठं होते का बरं एका दिवसात?
मग दर्शनाला जायचं नाही, जायचंच असेल तर आजच्या आज एवढं चाळीस एकर नांगर, मग जाऊ द्या.
ठीक आहे, राहू द्या. ज्या देवानं मला बोलवलं नाही ते देव बघून घेईल. जावा नांगर तुम्ही.
नंदनार सर्व काही आपल्या महादेवाच्या भरोशावर सोपून घरामध्ये येऊन निश्चिंत झोपतात. त्यांना माहीत होतं की ज्यांनी मला बोलवले आहे तेच काही ना काही यातून मार्ग काढतील, म्हणून ते निश्चिंत येऊन घरामध्ये झोपतात. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटेच गावामध्ये हाहाकार उडालेला असतो. ए गावाले उठा रे उठा, हे गावात चमत्कार झाला रे, सावकाराची जमीन कोणतर नांगरलं रे चाळीस एकर. ए उठा रे उठा, अरे चमत्कार झाला रे, अरे चमत्कार झाला रे.
ए दरवाजा उघड, उठ उठ, कुठं गेलास? उघड लवकर दरवाजा.
काय झालं? काय झालं मला एवढ्या लवकर कसं काय माझ्या घरी? काय झालं हो?
ते जाऊ दे, तू आधी हे सांग, चाळीस एकर कसं नांगरलास एका रात्रीत?
नाही बाबा, नाही नाही, मी नाही नांगरलो.
अरे बाबा, कोण नांगरणार रे देवाशिवाय एवढं शेत? जा बाबा जा, दर्शनाला जा. खरंच महादेवानं बोलवले तुला. आणि हे घे पैसे आणि लवकर जा दर्शनाला.
देवा, तू मला बोलवलंस, पण मी दर्शन कसं करू रे? मंदिरात तर मला कधी कामामुळं येणं झालं नाही आणि मला पूजा पण येत नाही आणि पाठ पण येत नाही. आणि हा बघ तुझा नंदी बाहेरून तुझ्या आडवा आहे आणि मला दर्शनच करू देत नाही. मी कसं कसं करू दर्शन, सांग बरं.
आणि काय आश्चर्य, तेवढ्यात एक चमत्कार झाला. महादेवाने आपल्या प्रिय भक्तासाठी निर्जीव दिसणारा दगड आपल्या प्रिय भक्तासाठी बाजूला केला आणि मोठा लट दगडाचा नंदी पाहता पाहता मंदिराच्या बाजूला सरकला.
हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तुम्ही माझ्यासारख्या तुच्छ भक्तासाठी नंदी सरकवलात. धन्य हो महादेव, धन्य हो. तुमचा महिमा खूप मोठा आहे. हर हर महादेव, हर हर महादेव.
अरे वेड्या, मी फक्त भावाचा भुका आहे. तुझे प्रेमच माझ्यासाठी प्रसाद आहे. तुझ्या डोळ्यातून आलेले भक्तीचे अश्रू माझ्यावर चढवलेली गंगेची धार आहे. अरे वेड्या, मी फक्त भक्ती पाहतो. मी पाहत नाही की हा कोणत्या जातीचा आहे, हा शूद्र आहे की हा श्रेष्ठ आहे. मी फक्त पाहतो याच्या हृदयामध्ये माझ्याबद्दल किती प्रेम आहे. जा, आजपासून तुला कुठल्याच मंदिरात अडवलं जाणार नाही व नंदनार नावाने तू जग प्रसिद्ध होशील. जा, तुझी भक्ती पाहून लोकांना भक्ती करण्याची प्रेरणा मिळेल. जा जा, तुझे कल्याण हो. तर पाहिलं किती महान होते नंदनार. नंदनार सारखेच खूप सारे संत आपल्या भारतभूमीमध्ये जन्माला आले. मी तर असे म्हणेन की अवतार घेऊन आले. महात्मा बसवेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, ज्ञानेश्वर, कबीरदास, संत चोखोबा, मीराबाई, गुरु नानक असे किती तर नामी अनामी संत होऊन गेले. पण कुठेच आपल्या संस्कृतीमध्ये या संतांना विचारलं नाही की हे ह्या जातीचे आहेत का, ते त्या जातीचे आहेत का. आपल्या येथे फक्त ज्ञान पाहिले जाते, त्याचा वर्ण पाहिला जात नाही. संत कबीरदासजीने खरेच म्हणले आहे.
जाति न पूछो साधु की, पूछ लीजिए ज्ञान. मोल करो तलवार का, पड़ा रहन दो म्यान कबीरा, पड़ा रहन दो म्यान.